नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण खमंग चटपटीत मसूरची ग्रेव्ही किंवा मसूरची उसळ कशी करायची ते पाहू. पाऊण वाटी मसूर स्वच्छ धुवून दोन तीन तास भिजत ठेवायचे. भिजलेल्या मसूरमधील पाणी काढून रात्रभर झाकण ठेवून या मसूरला मोड येऊ द्यावे. आता आपण मसूरच्या ग्रेव्हीची तयारी करू. यासाठी एका कांद्याच्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या, तसेच दोन टोमॅटोच्याही मोठ्या फोडी करून घ्यायच्या. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. पाव तुकडा ओल्या खोबऱ्याचे काप करून घ्यायचे. चार पाच लसूण पाकळ्या सोलून घ्यायच्या. दोन इंच आल्याचा तुकडा लागेल. दहा बारा कढीपत्त्याची पाने लागणार आहेत. ही झाली ग्रेव्हीची तयारी. आता ग्रेव्ही कशी करायची ते पाहू. कढईत तेल गरम करून त्यात चिरलेला कांदा घालायचा, खोबऱ्याचे तुकडे घालायचे, कढीपत्ता घालायचा, आल्याचा तुकडा घालायचा आणि लसूण घालून कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता यामध्ये चिरलेला टोमॅटो घालायचा आणि दोन ते तीन मिनटं हे मिश्रण छान परतून घ्यायचे. आता मिक्सर जारमध्ये कोथिंबीर घालून त्यात परतलेले कांदा टोमॅटोचे मिश्रण घालायचे. गरज वाटल्यास थोडेसे पाणी घालायचे. आता याची छान पेस्ट करून घ्यायची. आता त्याच कढईत तेल गरम करून त्यात कांदा टोमॅटोची पेस्ट घालून दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचे. आता या वाटणमध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, एक चमचा तिखट घालायचे, अर्धा चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायचा, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आता हे मिश्रण छान परतून घ्यायचे.
मिक्सर जारमध्ये एक वाटी पाणी घालून त्यात असलेला मसाला या ग्रेव्हीत घालायचा. चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा चमचा साखर घालायची आणि मोड आलेले मसूर घालून छान परतून घ्यायचे. आता हे मसूर छान शिजवून घ्यायचे. जसजसे मसूर शिजवून या मिश्रणाला उकळी येईल तसतसा या ग्रेव्हीला लाल भडक तवंग येईल. आता गॅस बंद करून मसूर ग्रेव्हीवर कोथिंबीर घालावी. मसूरची ग्रेव्ही तयार आहे. ही मसूरची ग्रेव्ही पोळी, भाकरी, भाताबरोबरही छान लागते. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली का? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.